ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
नमस्कार. सीताफळ छाटणीपासून साधारण आज पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेत. पंचेचाळीस दिवसाला सध्या सेटिंगची परिस्थिती काय आहे हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघताय. चार वर्ष पूर्ण वयाची आमची ही दोन हजार गोल्डन सीताफळाची बाग आहे आणि छाटणीनंतरचा आजचा हा पंचेचाळीसावा दिवस आहे. छाटणीच्या नंतर लगेच पाऊस चालू झाल्यामुळं पहिलं पाणी कधी हा विषय येत नाही, त्या त्याच दिवशी पहिलं पाणी म्हणा छाटणी आणि ते दोन्ही. वातावरण एवढं सुंदर मिळालं आहे. जशी छाटणी झाली आहे तसा जवळजवळ दररोज पाऊस झाल्यासारखा पाऊस झाला आहे. थोडा जास्त कमी पण पाऊस पडला आहे. त्याच्यामुळं कळी येण्यासाठी जे अपेक्षित वातावरण होतं ते वातावरण पूर्णतः या यावर्षी मिळालेलं आहे सीताफळाला. त्यामुळे मागच्या वर्षी किंवा याच्या अगोदरच्या वर्षी जी अडचण येत होती की कळी आली आहे, ड्रॉप झाली आहे, तगारी वाढती आहे, असं काही दिसलं नाही. तुम्ही बाग बघताय किती सुंदर आहे. खत घालून झालं आहे, पोदावरचं तणनाशक मारून झालं आहे, मधलं तण काढलेलं नाही जाणीवपूर्वक, फवारणीच्या वेळी ट्रॅक्टर व्यवस्थित चालावा म्हणून त्या गवतावरून फसत नाही म्हणून केले. बघा इथं कळीची अवस्था अशी आहे. आता ही सेटिंग झाली आहे आणि साधारण हरभऱ्याच्या आकारापासून ते गोटीच्या आकारापर्यंत पंचेचाळीसाव्या दिवशी आपल्याला प्रत्येक झाडावर आठ दहा आठ दहा फळं आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि बाकी कळी म्हणाल तर भरपूर कळी आहे. म्हणजे यावर्षी पान नंतर अगोदर कळीच बाहेर पडलेली आहे. आणि आता पण अजून एक पंधरा दिवस वीस दिवस वाट बघत असतो की सेटिंग कधी होते, सेटिंग कधी होते, पण दिसत नसल्यामुळं परत आपण लगेच शेंडा खुडणी वगैरे चालू करतो. यावर्षी तशी परिस्थिती वाटत नाही बागेत, कारण अगदी वीतभर अंतरावर सुद्धा फांद्या वाढलेल्या नाहीत तोपर्यंतच सेटिंग मात्र छान बोरा एवढी, हरभऱ्या एवढी, वाटाणे एवढ्या आकाराची आपल्याला इथं बघायला मिळते. म्हणजे तो विषय यावर्षी चांगला आहे. वातावरण जे आहे ते चांगलं आहे, सेटिंग चांगली आहे. फवारणी म्हणाल तरी या पंचेचाळीस दिवसात पंचेचाळीस दिवसात एकच फवारणी आत्ता झालेली आहे, ती पण निमार्क आणि एक मिक्स मायक्रोन्युट्रिएंट प्लस एक बुरशीनाशक, बस एवढंच एक फवारणी घेतलेली, नाही तर कसली फवारणी अजून आजपर्यंत बागेमध्ये झालेली नाही. पण सेटिंग म्हणाल तर खूप सुंदर झाले. बघा तुम्ही दाखवताय सेटिंग, काही ठिकाणी तीन चार तीन चार फळं प्रत्येक फांदीला सुद्धा बघायला मिळतात. काही ठिकाणी अजून कळ्या आहेत. सुंदर आहे सेटिंगचा विषय यावर्षी छान आहे. काही सुख असतं बघा, हे फळ बघा किती सुंदर दिसते. हो, वर्षातून एकदाच यायचं असल्यामुळं असं पीक जेव्हा असं फळ दिसतं त्यावेळी शेतकऱ्याला याच्यापेक्षा वेगळा आनंद त्याच्यात काय नसतो, कारण बाकीच्या गोष्टी काही आपल्या हातात नाहीत. हे बघा, एक वरचे हे पाकळ्या काळ्या गळून जातात आणि आतमध्ये सुंदरसं फळ आपल्याला बाहेर पडलेलं बाळ फळ असं असतं ना तसं दिसतं. बघूया काय होतंय पुढं. तुमच्याकडे काय नियोजन चालू आहे सांगा. यावर्षी जाणीवपूर्वक तुम्हाला सगळ्याला सांगायचं म्हणजे या बागेमध्ये कोंबडी खताचा प्रयोग केला आहे आपण बऱ्यापैकी, म्हणजे रासायनिक खताच्या याच्यामध्ये मिक्स करून कोंबडी खत जे आहे ते पण आपण वापरलेलं आहे. नऊ चोवीस चोवीस वापरलं, त्याच्यात मिक्स मायक्रोन्युट्रिएंट पण आहेत. अठराशे चाळीस नाही वापरलेलं, नऊ चोवीस चोवीस वापरलं खतामध्ये. आणि एवढंच बस, बाकी काही नियोजन याच्यात वेगळं केलेलं. स्वीप पॉवर फवारलं आहे खाली बिंदास्त. गेल्या वर्षी फवारलं नव्हतं, छाटणी झाली की लगेच थोडं थोडं गवत उगवलं की स्वीप पॉवर फवारून टाकलं. हे करू नका आणि सेटिंग होत नाही ते करू नका आणि खर्च वाढत बसण्यापेक्षा तो प्रयोग पण केला आहे. तुम्ही बघताय सेटिंग कशी आहे, सगळ्याच आकाराची फळं आहेत. तुमच्या बागेत सध्या काय परिस्थिती आहे, याच्या अगोदर ह्या बागेची जी छाटणी केली होती वीस मेला, एकोणीस वीस एकवीस ह्या दरम्यानची छाटणी आहे. तुमच्यात कधीची आहे आणि आता कशी सेटिंगची परिस्थिती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुढं काय अजून व्यवस्थापन करायला पाहिजे किंवा कुठल्या फवारणी करायला पाहिजे. हां, बाकी अनुषंगानं आलंच पुढच्या काळात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळमाशीचं नियोजन, त्यासाठी जे ट्रॅप हे सगळं चालूच आहे, त्याच्याशिवाय सीताफळात सुट्टी नाही. फळमाशी आणि मिलीबग दोन समस्या सोडल्या तर बाकीचे काय याच्यात फार सीताफळात काळजी कर. पाणी म्हणाल तर आज पण दिलेलं नाही, म्हणजे कधी पाणी सोडलेलं, गेल्या वर्षी नोव्हेंबरला जे पाणी बंद केलं आहे ते आज पर्यंत म्हणजे आज सहा आषाढी एकादशी दिवशीपर्यंत तर अजून एकही पाणी दिलेलं नाही, म्हणून ते सुखाचं आहे आपल्यासाठी. कमी पाण्याच्या लोकांना, नदीच्या काठच्या लोकांना त्याची गरज नाही, पण हलक्या जमिनी आणि कमी पाण्यात येणारं खरंच डोंगरी पीक आहे यावर्षी दाखवलं आहे. सुंदर आहे बघा सेटिंग, किती छान वाटतं बघा ते, मस्त बघायला सुद्धा. चला, काय आपलं अजून मार्गदर्शन असेल तर नक्की की सांगा. भावाच्या दृष्टीनं, प्रोसेसिंग युनिटच्या दृष्टीनं कुणाचे काय प्रयत्न चालू असतील तर तेही कळवा, आम्ही आहोतच आपल्यासोबत. रामकृष्ण हरी.